देशाच्या राजकारणात दोन हजार चौदाच्या आधीचं राजकारण आणि दोन हजार चौदाच्या नंतरचं राजकारण असे दोन टप्पे पडतात. तसेच महाराष्ट्राच्या राजकारणातही असे टप्पे पडतात, कारण दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात एक अभूतपूर्व घटना घडली. शिवसेना जी अडीच दशकं भाजपसोबत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती युतीत होती, त्याच शिवसेनेनं मुख्यमंत्री पदासाठी Congress आणि राष्ट्रवादी Congress यांच्यासोबत हातमिळवणी केली. उद्धव ठाकरे यांनी हा धाडसी निर्णय घेतला आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. पण हा निर्णय शिवसेनेसाठी कितपत फायदेशीर ठरला? उद्धव ठाकरेंनी यातून नेमकं काय कमावलं आणि काय गमावलं, यावरच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि तुम्ही पाहताय विश्लेषण Vibes. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपा शिवसेना युतीला स्पष्ट बहुमत मिळालं होतं. भाजपला एकशे पाच तर शिवसेनेला छप्पन्न जागा मिळाल्या होत्या. पण सत्ता वाटपावरून वाद झाला. शिवसेनेनं अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद मागितलं, जे भाजपनं नाकारलं. युती तुटली आणि उद्धव ठाकरेंनी एक धक्कादायक पाऊल उचललं. त्यांनी Congress आणि राष्ट्रवादी Congress सोबत महाविकास आघाडी स्थापन केली. हा निर्णय अनेकांना आश्चर्यकारक वाटला, कारण शिवसेनेची हिंदुत्वाची विचारधारा आणि Congress राष्ट्रवादीची धर्मनिरपेक्ष विचारधारा यांच्यात जमीन आसमानाचा फरक होता. तरीही उद्धव ठाकरेंनी हा धोका पत्करला. का? कारण त्यांना शिवसेनेचा मुख्यमंत्री बनवायचा होता आणि त्यात ते यशस्वीही झाले. पहिलं आणि सर्वात मोठं यश म्हणजे उद्धव ठाकरे स्वतः अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्राचे एकोणीसावे मुख्यमंत्री झाले. शिवसेनेसाठी हा ऐतिहासिक क्षण होता, कारण बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नातला शिवसैनिक मुख्यमंत्रीपदी विराजमान झाला. पण हा एक सामान्य शिवसैनिक होता का, यावर प्रश्नचिन्ह आहेच. या युतीमुळे शिवसेनेला सत्तेचा अनुभव घेता आला. उद्धव ठाकरेंनी कोविडच्या संकट काळात नेतृत्व केलं. त्यांच्या कार्यकाळात महाराष्ट्राने कठीण काळातही स्थिर प्रशासन दिलं. उद्धव यांनी रोज जनतेशी संवाद साधला. कोविड व्यवस्थापनासाठी त्यांनी रुग्णालय, ऑक्सिजन पुरवठा आणि लसीकरण यावर भर दिला. यामुळे त्यांचं देशभरात कौतुक झालं. एका सर्वेक्षणात ते भारतातील तेरा राज्यांमधील सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री ठरले. मात्र विरोधी पक्ष असलेल्या भाजपने याची खिल्ली उडवली. शिवसेनेला सत्तेत फार महत्वाची खाती मिळाली नाहीत, पण Congress आणि राष्ट्रवादी सोबतच्या या युतीमुळे शिवसेनेला नव्या मतदार वर्गापर्यंत पोहोचण्याची संधी मिळाली. विशेषतः ग्रामीण भागात आणि अल्पसंख्याक समुदायात या युतीने शिवसेनेची प्रतिमा काही प्रमाणात बदलली. आधी शिवसेना फक्त हिंदुत्व आणि मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरती ओळखली जायची, पण महाविकास आघाडीतून त्यांना सर्वसमावेशक राजकारणाचा चेहरा मिळाला. शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याचा अनुभव आणि Congress ची राष्ट्रीय पकड यामुळे शिवसेनेला राजकीय स्थैर्य मिळालं. पण प्रत्येक निर्णयाला एक किंमत असते आणि उद्धव ठाकरेंना ही किंमत चुकवावी लागली.
सर्वात मोठा धक्का म्हणजे दोन हजार बावीस मध्ये Eknath Shinde यांनी बंड करून शिवसेनेतून फूट पाडली. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती नाराज असलेल्या शिंदे यांनी चाळीसहून अधिक आमदारांना सोबत घेतलं आणि भाजप सोबत नवं सरकार स्थापन केलं. यामुळे उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं आणि शिवसेनेचं नाव आणि चिन्हही त्यांना गमवावं लागलं. Congress राष्ट्रवादी सोबतच्या युतीमुळे शिवसेनेच्या कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली. बाळासाहेब ठाकरे यांनी Congress ला कायम विरोध केला होता आणि उद्धव ठाकरे यांच्या या निर्णयाला वैचारिक तडजोड म्हणूनही टीका झाली. काही शिवसैनिकांना असं वाटलं होतं की सत्तेसाठी शिवसेनेनं आपली हिंदुत्वाची विचारधारा सोडली. यामुळे पक्षात अंतर्गत अस्वस्थता निर्माण झाली. त्याचाच परिणाम त्यांच्या पक्षाच्या कामगिरीवर झाला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला अपेक्षेपेक्षा कमी यश मिळालं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला पंच्याण्णव जागावर उमेदवार देऊनही फक्त अठरा जागावर विजय मिळाला. महाविकास आघाडीत निवडणूक लढल्याने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पारंपरिक मतदार काहीसा दुरावला आणि भाजप शिंदे गटाने याचा फायदा घेतला. शिवाय महाविकास आघाडीच्या अंतर्गत समन्वयाचा अभावही कारणीभूत ठरला. या सगळ्या घडामोडींमुळे उद्धव ठाकरे यांच्या या निर्णयाचे दीर्घकालीन परिणाम काय, हाही प्रश्न निर्माण होतो. एकीकडे त्यांनी शिवसेनेला सत्तेचा अनुभव दिला आणि स्वतःला एक यशस्वी प्रशासक म्हणून सिद्धही केलं, पण दुसरीकडे पक्षातील फूट आणि वैचारिक पेच यामुळे शिवसेनेची ताकद कमी झाली. संघटना पूर्णतः रसातळाला गेली. तरीही उद्धव ठाकरे थांबलेले नाही. महाविकास आघाडीचा प्रयोग शिवसेनेसाठी एक धाडसी पाऊल होतं. यातून त्यांना सत्ता मिळाली, पण पक्षाची एकजूट आणि पारंपरिक मतदार गमावला. आता प्रश्न आहे, उद्धव ठाकरे यापुढे काय रणनीती आखतील? ते Congress राष्ट्रवादी सोबत युती कायम ठेवतील की नव्या मार्गाने जातील? कारण मुंबई महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत. Eknath शिंदेंनी मुंबईत उद्धव ठाकरेंची सेना पोखरायला सुरुवात केली आहे. त्यामुळेच शिवसेना आणि उद्धव ठाकरेंना त्यांचं उरलं सुरलेलं अस्तित्व दाखवण्यासाठी शेवटची संधी असेल. कारण मुंबई महापालिकेचं बजेट हे देशातील कितीतरी छोट्या राज्यांपेक्षा अधिक आहे. म्हणूनच उद्धव ठाकरेंना राजकीय संजीवनी मिळवायची असेल तर मुंबई महापालिका त्यांना मिळवावीच लागेल. तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री पदासाठी आघाडीसोबत जाणं हा निर्णय योग्य होता की चूक? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी विश्लेषण Vibes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.